राणेंनी धाड टाकून केलं नाटक, अखेर ठाकरेंच्या नायकांनी राणेंचं पितळ उघडं पाडलं. कणकवली शहरातील एका Matka जुगार अड्ड्यावर सिंधुदुर्गचे पालकमंत्री Nitesh Rane यांनी धाड टाकली होती. या कारवाईत बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र केवळ दोन तासात आरोपींना सोडून दिल्याने या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सिंधुदुर्गचे पालकमंत्री Nitesh Rane यांच्यावर बोचरी टीका करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार यांनी राणेंवर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी स्पष्टपणे आरोप केले की राणेंची कारवाई फक्त नाटक असून पोलीसही हयगय करत आहेत. इतकी मोठी कारवाई करून देखील आरोपी दोन तासात सुटतात, ही बाब गंभीर. Vaibhav Nike यांनी असेही नमूद केले की फक्त दिखाऊ कारवाई न करता कायद्याची कडक अंमलबजावणी व्हायला पाहिजे. अशा कारवायांचा उद्देश जुगार अड्ड्यावर ठोस परिणाम घडवण्यासाठी हवा, न की प्रसिद्धी मिळवण्यासाठी. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गचे पालकमंत्र्यांनी काल जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं आम्ही सगळ्यांनीच त्यावेळी स्वागत केलं होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा Matka, दारू, अवैध वाळू किंवा गुटखा ह्या संदर्भात बंद झाला म्हणजे सगळ्याच लोकांची भूमिका आहे. परंतु पालकमंत्री ज्या आवेशाने तिथे बोलत होते आणि त्यानंतर पोलिसांना बोलवून त्यांनी कारवाई करायला सांगितली आणि हे आरोपी अवघ्या दोन तासात सुटले आणि त्यामुळे निश्चित ही कारवाई कशासाठी होती असा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेमध्ये आणि आमच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि अशा कारवाई असताना ते सुटणार नाही कसं असं बघावं. परंतु हे दोन तासात सुटले तर लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे संशय मनात येतात आणि त्यामुळे या संशयाकडे तुमच्याकडे सुई न जाता त्यामधनं लोकांचं निरसन झालं पाहिजे आणि अशा कारवाया पुन्हा पुन्हा झाल्या पाहिजेत अशीच आमची भूमिका आहे. परंतु ह्या कारवाई होताना दोन तासात ते सुटलेच कसे हा आमचा पहिला प्रश्न आहे.